नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली दोनशे पंधरा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली ऐंशी क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली सात क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली आहे एकशे सहा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती वाई अवकाली दहा क्विंटल, कमाल दर पाच हजार रुपये जात आहे.